तुम्ही त्वचेसाठी, केसांसाठी खूप सारे उपाय करून थकलायत का? पण तुम्ही सगळं ट्राय करताय पण कशाचाही परिणाम होत नाहीये, तुम्हाला रिझल्टच दिसत नाही, असं कधी झालंय का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. नमस्कार, मी भारती. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण खूप सारे घरगुती उपाय करतो, अगदी केसांसाठी, त्वचेसाठी, पण काही केल्या रिझल्टच मिळत नाही. बऱ्याचदा असं ऐकायला मिळतं ना की एवढे उपाय केलेत पण तरी सुद्धा जो माझा प्रॉब्लेम आहे, स्किनचा असेल किंवा केसांचा असेल, तर तो सॉल्व्हच होत नाहीये. मग घरगुती उपायापेक्षा आपण मग प्रोडक्टच वापरूया. पण शक्यतो महागडे प्रोडक्ट जर असतील तर ते आपल्याला सगळ्यांना घेणं पॉसिबल होत नाही. काही वेळा केमिकलचे ॲलर्जी असते, त्यामुळे कोणतं प्रोडक्ट घ्यावं हेही समजत नाही. घरगुती म्हटलं की कसं साधं, सिंपल आणि फायदेशीर असंही आपल्या डोक्यात असतं. तर ह्या सगळ्यांचा विचार करून आजचा व्हिडिओ हा मी तुमच्यासाठीच बनवलेला आहे की काय होतं नेमकं असं की ज्याच्यामुळे घरगुती उपाय करून सुद्धा आपल्याला रिझल्ट मिळत नाही. तर उत्तम आणि उत्तम रिझल्ट मिळण्यासाठी या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला मुद्दा, तुम्ही जे प्रोडक्ट वापरताय घरगुती उपायांसाठी ते भेसळयुक्त तर नाहीये ना? तर तुम्ही जे प्रोडक्ट घेताय मग ते बेसन पीठ असेल, चंदन पावडर असेल, कुठलीही पावडर, आता ज्येष्ठ मधासारखी पावडर, चंदन पावडर आपण ही घरात तर बनवू शकत नाहीये, आपण ती विकतच घेणार. पण जी पावडर आपण यूज केली आहे ती भेसळयुक्त तर नाहीये ना, याची खात्री पहिल्यांदा करून घ्या. तरी बेसन पीठ म्हणून वाटाण्याचं पीठ वापरलं जातं, तर आपल्याला ते बेसन पीठच वाटतं, त्याला कुठेतरी हलकासा कलर असतो, येलो कलर का, तर ते बेसन पीठ वाटावं म्हणून, पण ते मुळात असतं वाटाण्याचं. आता वाटाण्याचं पीठ तुम्ही किती जरी चेहऱ्यावरती थापलं तर त्याचा रिझल्ट दिसणार आहे का? मुळीच नाही दिसणार. याच्यासाठीच आपल्याला ही खात्री करून घेतली पाहिजे की तुम्ही जे पावडर वापरताय तर ती भेसळयुक्त आहे की नाही. कारण भेसळयुक्त जर का तुम्ही प्रोडक्ट तुमच्या घरगुती उपचारांमध्ये जर का वापरत असाल, मग ती भेसळयुक्त मेहंदी असेल, भेसळयुक्त कोणतीही पावडर असेल, भेसळयुक्त कोणतंही तेल असेल, बऱ्याचदा तिळाचं तेल, ऑलिव्ह ऑइल असं आपण वापरायला जातो, तर ते भेसळयुक्त जर असेल तर त्याचा उपयोग नाहीच होणार आहे. तुम्ही असं किती जरी लावलं अंगाला तर त्याचा रिझल्ट नाहीच दिसणार आहे. नंबर 2, बऱ्याचदा घरगुती उपाय करताना ना आपल्याला ते फार किचकट वाटायला लागतात, खूप जास्त हेक्टिक वाटतात. कुणी वर्किंग वुमन असाल तर कधी हे सगळं करायचं असं व्हायला होतं, नेहमी नेहमीच नाही करणं होत. अगदी मीही त्यातलीच आहे, कारण मला सुद्धा रेग्युलर असं टायमिंग ठरवून नाही होत नव्हतं. तर मी जेव्हा उपाय करायला लागले तर तेव्हा मी डिसिप्लिन लावले की आठवड्यातनं दोनदा किंवा एकदा आपल्याला ते करायचं. त्यामुळे शक्यतो तुम्हाला बेस्ट रिझल्ट पाहायचा असेल तर हे लक्षात घ्या की तुम्हाला आठवड्यातनं दोनदा तरी किमान तुम्हाला कुठलाही उपाय करताना आठवड्यातनं दोनदा तरी तो केला पाहिजे, तरच त्याचा रिझल्ट मिळतो. आता तुमच्या स्किन प्रॉब्लेमवरती डिपेंड असतं की कुठला उपाय तुम्हाला किती वेळा करायचा ते, तर ते व्यवस्थित फाइंड आउट करून घ्या आणि त्याच्यानुसारच तुम्ही ते किती वेळा करायचं, आठवड्यातून एकदा करायचंय, महिन्यातून एकदा करायचंय, ह्या गोष्टी त्याच्यावरती बेसिसवरती ठरवा. पण उपाय असे केल्यानंतर तुम्हाला रिझल्ट मिळतोच, पण बेस्ट परिणाम पाहिजे असेल तर 2 वेळा तुम्ही हे केलंच पाहिजे आठवड्यात. नंबर 3, घरगुती उपाय करताना हे शक्यतो रात्रीच्या वेळीच करावेत. याचं कारण काय सांगते, कारण रात्रीचा जो टायमिंग आहे तो रिपेअरिंग टायमिंगसाठी खूप चांगला टाइम म्हटला जातो की ज्याच्यामध्ये रिकव्हरी खूप चांगल्या प्रकारे होते. जेव्हा तुम्ही घरगुती उपाय करताय तर ते मग कुठलाही पॅक लावणं असू दे, फक्त केसाला मेहंदी लावणं हे जर सोडलं किंवा कुठलाही पॅक लावणं हे जर सोडलं तर बरेचसे तुम्ही मग स्क्रब करताय, तुम्ही फेशियल करताय घरगुती प्रोडक्ट वापरून किंवा एखादा पॅक लावताय, तर हे सगळे हे वाफ घेताय, तर हे सगळं सुद्धा तुम्हाला रात्रीच्या वेळीच करायचं आहे. याचं कारण असं, रात्रीचा टायमिंग हा रिकव्हरीसाठी बेस्ट टायमिंग मानला जातो. रात्रभर तुमच्या चेहऱ्यावरती ती प्रोसेस व्यवस्थित होते आणि त्याचा रिझल्ट चांगला दिसतो. नंबर 4, घरगुती उपाय केल्यानंतर त्यावरती कोणत्याही प्रकारचं केमिकलयुक्त प्रोडक्ट वापरायचं नाही. आता बऱ्याचदा काय होतं की तुम्ही फेस पॅक लावलाय, छान वाफ घेतली, चेहरा धुतला आणि त्याच्यानंतर लगेच कुठं तरी सिरम वापरताय किंवा मॉइश्चरायझर वापरताय, यातलं काहीही वापरायचं नाही, कारण याच्यात असणारे केमिकल्स आणि घरगुती उपायामध्ये आपण वापरलेले घरगुती प्रोडक्ट यांचे रिॲक्शन होऊन तुम्हाला त्याचा रिझल्ट नाही दिसत. तुम्ही कधीही बघायचं, हळदीमध्ये कुठलंही प्रोडक्ट यूज जर केलं हळदीसोबत, आता तुम्ही हळद लावली आणि त्याच्यावरती कुठलंही प्रोडक्ट यूज केलं तर त्याचा कलर चेंज होतो. नॉर्मली पण असा कलर चेंज होतोच, त्याचा पीएच बदलतो, त्याची ॲसिडिटी बदलते. त्याच्यामुळे मी शक्यतो हेच सांगेन की तुम्ही जेव्हा पण कधी तुम्ही रात्रीच्या वेळी कुठलाही घरगुती उपाय करताय तर त्याच्यावरती कुठल्याही प्रकारे केमिकलयुक्त प्रोडक्ट वापरायचं नाही, ना सिरम ना मॉइश्चरायझर, कुठलंच नाही. डायरेक्ट चेहरा आहे असा मोकळा सोडूनच झोपायचं, काही होत नाही. रात्रभर त्याला व्यवस्थित त्याचे पोर्स, आपल्या चेहऱ्याचे पोर्स रिकामे झाल्यामुळे व्यवस्थित चेहरा रिपेअर व्हायला मदत होते, छान ब्रिदिंग होतं, त्याचं सर्क्युलेशन व्यवस्थित होतं, त्यामुळे रिझल्ट चांगलाच मिळतो. नंबर 5, त्वचेनुसार घरगुती उपाय करा. खूपदा काय करतात की मुलतानी माती घ्यायची, आता उदाहरण देऊन सांगते की मुलतानी माती घ्यायची आणि ते प्रत्येक जण वापरतं, म्हणजे ज्यांची ऑइली स्किन आहे ते पण वापरतात, ज्यांची ड्राय स्किन आहे ते पण वापरतात, ज्यांची कॉम्बिनेशन आहे ते सुद्धा वापरतात. पण मुलतानी माती ही खरंच ड्राय आणि कॉम्बिनेशन स्किनला चालते का हे तुम्ही फाइंड आउट केलंय का? तर आधी ते जाणून घेऊया.
कुठल्या स्किन टाईपनुसार कोणता फेस पॅक वापरायचा किंवा कुठलं प्रोडक्ट ड्रायनेस वाढवतं किंवा तुमच्या चेहऱ्यावरची आर्द्रता वाढवतं, हे याच्यावरती आपण वेगळा व्हिडिओ बनवूयाच. पण तुम्हाला जर का ते जाणून घ्यायचं असेल, आधी तुमच्या स्किन टाईपनुसार कोणता उपाय आपल्यासाठी फायद्याचा आहे तोच प्रोडक्ट, तोच घरगुती उपाय तुम्ही केला पाहिजे. त्यात साहित्य जे वापरणार आहात तर ते तुमच्या स्किन टाईपनुसारच ते यूज झालं पाहिजे. तुमची स्किन खूप जास्त ड्राय आहे आणि तुम्ही मुलतानी माती जर लावता तर तुमची स्किन जास्त प्रमाणात ड्राय होते. जर तुमची स्किन खूप जास्त ऑइली आहे आणि तुम्ही जर का दह्याचं प्रमाण तुमच्या चेहऱ्यावरती लावता तर याने सुद्धा खूप जास्त ऑइली स्किन होते आणि तुमचा चेहरा डल होऊ शकतो, जास्त पिंपल्स येऊ शकतात, ॲक्नेज वाढू शकतात. तर यासाठी तुम्हाला हे फाइंड आउट करणं गरजेचं आहे की आपला स्किन टाईप कोणता आहे, त्याच्यासाठी आपण जो पदार्थ घेतलाय तो सूट होतोय का, त्यांना जास्तच विपरीत परिणाम तर नाही ना होणार. कारण हे एक रिझन असतं की तुम्ही घरगुती उपाय किती जरी केले तर तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळत नाही. त्याच्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही घरगुती उपाय जेव्हा करताय तेव्हा तुमच्या त्वचेनुसार, तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्हाला एखादा पदार्थ निवडणं गरजेचं आहे. तर मंडळी, ही होती आजची माहिती. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका वेगळ्या विषयासहित वेगळा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.